वडनेर जवळ झालेल्या एका टिप्परच्या भीषण विचित्र अपघातात तीन जण जागीच ठार झालेत. आज दिनांक तेवीस मार्च रोजी रात्री सात वाजताच्या दरम्यान वडनेर शिरसगाव रोडवर मानकापूर चौरस्ताजवळ वडनेरपासून अडीच किलोमीटर अंतरावर हा अपघात घडलाय. वडनेर शिरसगाव रोडवर सुरकार यांच्या शेताजवळ एक टिप्पर सकाळपासूनच उभा होता. या उभ्या टिप्परला एक मोटरसायकल स्वार येऊन धडकला. याखाली पडलेल्या मोटरसायकल स्वाराला उचलण्यासाठी तेथून एका मोटरसायकलवरून जाणाऱ्या व्यक्तीने व कार चालकाने कार थांबवत ते सगळे त्या टिप्परला धडकून खाली पडलेल्या मोटरसायकल स्वाराला उचलण्यासाठी धावले. तितक्यात वडनेरकडून येरणगावकडे भरधाव जाणाऱ्या एका दुसऱ्या टिप्परने वेग अनियंत्रित झाल्याने उभ्या टिप्परला व तेथे मदतीसाठी उभ्या असलेल्या सहा जणांना चिरडलाय. यात तीन जण जागीच ठार झाले असून अजून एका व्यक्तीचा दवाखान्यात मृत्यू झाल्याचं कळतंय. वडनेर पोलीस पुढील तपास करतायत.